नमस्कार, सुंदर कथांच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजची कथा अनुपमा, भाग 1, लेखिका सविता किरनाळे. ऑफिसमध्ये आज उत्साहाचे वातावरण होते, कारण व्यवस्थापनाने नवीन बॉसची नेमणूक केली होती. सगळे ग्रुप बनवून चर्चा करत होते. कोणी लेडी बॉस आहे म्हणे यार. सोनिया छोट्या आरशात ओठावरची लिपस्टिक जास्त गडद तर नाही हे तपासत बोलली. असली तरी चालेल, पण म्हातारी आणि खडूस नाही पाहिजेल राव. दुर्गेश आपल्या टिपिकल टोनमध्ये बडबडला. तसं झालंय तर तुला चान्स मारायला मिळणार नाही ना साल्या, निनाद डोळा मारत म्हणाला. ए गप रे जळक्या, मी काय स्वतःहून जात नाही पोरींकडे, त्या स्वतःच माझ्याकडे येतात. After all I am a lady killer, you know. शाहरुखसारखे हात फैलावून रोमॅन्टिक अंदाजात दुर्गेश बोलला. अरे हो ऋतिक रोशन, ती किमिया बघ कशी बघते आहे तुझ्याकडे. जा तिच्यावर कृपा कर तिकडे जाऊन, म्हणजे आपोआप आम्हाला इकडे मुक्ती मिळेल. अमेय, ग्रुपचा अघोषित कप्तान, चिडून बोलला. यार हा अमेय असा का पिसाळला आहे आज? रोज तर ठीक असतो. सोनिया प्रियाच्या कानात कुजबुजली. काय माहीत, चुकून मिसेस अल्मेडावर धडकला असेल येताना. प्रिया थोडं मोठ्यानेच बोलली आणि हास्याचा एकच फवारा उडाला, ज्यात अमेयही सामील झाला. एका IT फर्ममधला हा प्रसंग. साऊथ इंडियन बाई आहे असे HRमधला राकेश बोलत होता. लिपस्टिक पर्समध्ये सरकवत सोनियाने माहिती दिली. अच्छा, म्हणजे तुझे पंखे तिकडे पण आहेत का? अमेयने टोमणा मारला, जो सोनियाला बाउन्सर गेला. तिने हसतच सांगितले, अरे नव्या बॉसचे नाव डी अनुपमा आहे, मग ती साऊथ इंडियनच असेल ना, तसल्या टिपिकल ॲक्सेंटमध्ये बोलणारी. सोनिया त्या फर्ममधील सर्वात सुंदर मुलगी होती आणि तिला त्याचा अतिशय गर्व होता. बाकीच्या मुलींना ती आपल्यापुढे पाणी कम चाय समजायची. प्रिया हुशार मुलगी होती. दुर्गेश सोनियाची पुरुष आवृत्ती, तर निनाद हसरा, खेळकर, मिळून मिसळून वागणारा जॉली व्यक्ती. अमेय प्रचंड बुद्धिमान, नीटनेटका, चांगल्या व्यक्तिमत्वाचा आणि सहकाऱ्यांबरोबरच मॅनेजमेंटच्याही आदराला पात्र मुलगा. ही सर्व तिशीतील मंडळी एका अनोख्या मैत्रीच्या बंधात बांधली गेली. काही साम्य नसूनही आनंदाने एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारी.
बरोबर 10 वाजताच कुणीतरी मोठे काचेचे दार ढकलून आत प्रवेश केला. सगळ्यांच्याच माना दरवाजाच्या दिशेने वळल्या. करड्या रंगाचा पेन्सिल स्कर्ट, त्याच रंगाचा ब्लेझर, त्याच्या आत फिकट गुलाबी शर्ट, गळ्यात स्कार्फ असलेली 30-32 वर्षांची मुलगी ऑफिसमध्ये दाखल झाली. केसांचा बॉयकट आणि त्यामध्ये चक्क निळ्या हायलाईट केलेल्या बटा. तिची वेशभूषा तर ती एखादी अधिकारी असल्याचे सांगत होते, पण वय, मेकअप, केशभूषा पाहता हे मत चुकीचे असल्याचे सांगत होते. सगळे गोंधळून पाहत असताना सोनिया पुढे झाली. Yes, how can I help you ma'am? Hello, मी अनुपमा, ती स्त्री म्हणाली. तिचे हे शब्द ऐकताच सोनिया थंड पडली. काही मिनिटापूर्वी तिने इतरांजवळ बॉसबद्दल जी बढाई मारली होती त्याच्या पूर्ण विसंगत व्यक्तिमत्वाची होती ती अनुपमा. सगळ्यात आधी अमेय भानावर आला. Welcome ma'am. पुढे होऊन त्याने अनुपमाचे स्वागत केले आणि आधीच तयारीत ठेवलेला बुके हाती दिला. अनुपमाने सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बोलावले. तिला आतापर्यंतच्या कामाचा आढावा घेऊन पुढील योजना आखायच्या होत्या. कॉन्फरन्स रूममध्ये जवळजवळ 25 लोक जमले होते. सगळे मिळून 5 प्रोजेक्टवर काम करत होते. त्यांच्याशी चर्चा करताना अनुपमाला लक्षात आले, सगळेच काम अतिशय संथगतीने करत होते. खूपच जास्त टंगळमंगळ करायचे हे लोक. 3 दिवसांनी पुढची बैठक घोषित करून तिने सगळ्यांना जायला सांगितले. बाहेर पडताच परत ग्रुप बनवून अनुपमाबद्दल चर्चा सुरू झाली. यावेळेस ती काहीशी कौतुक मिश्रित कुतूहलाची होती. मॅन, काय चिकनी आहे रे अनुपमा, एकदम माल आहे माल. दुर्गेश स्वप्नाळू आवाजात बोलला. माल? तिने काय स्वतःला विकायला ठेवले आहे काय? आणि तसेही ती तुझ्या लायकीच्या बाहेर आहे, म्हणून तू फक्त किमयावर कॉन्सन्ट्रेट कर, प्रिया रागाने म्हणाली. एका स्त्रीचा माल असा उल्लेख केलेला तिला अजिबात आवडले नव्हते. गाईस, तिचा इंग्लिशचा ॲक्सेंट पाहिलात? फुल वेस्टर्न आहे. आणि तिचा dressing sense, look, it's just wow. Sonia तर लगेच अनुपमाची फॅन झाली होती. मला वाटतं ती एफिशियंट आणि कामाच्या बाबतीत स्ट्रिक्ट असावी, म्हणून तर आल्या आल्या लगेच मीटिंग घेतली, अमेय विचार करत बोलला तर निनादने हम्म म्हणत त्याचे पटल्याचे सूचित केले. काही मिनिटे बोलून सगळे स्वतःच्या क्युबिकलकडे वळले.
आपल्या केबिनमध्ये बसलेली अनुपमा नुकत्याच झालेल्या मीटिंगच्या अनुषंगाने काही नोट्स काढत होती. समोरच्या कॉम्प्युटरवरच्या नोंदी पाहत होती. 2 तासांनी तिचे काम संपले तेव्हा लंच ब्रेक झाला होता. बॅगमधून डबा काढून तिने सँडविच खायला सुरुवात केली. आज ती कुक येण्याआधी घराबाहेर पडली होती म्हणून तिला फक्त सँडविचवर भागवावे लागले होते. खाऊन झाल्यावर अनुपमाने घरी फोन केला. 5 मिनिटं तिची 4 वर्षाची मुलगी माहीसोबत बोलल्यावर तिला बरं वाटलं. मुलीच्या नॅनीला काही सूचना देऊन तिने फोन बंद केला. अनुपमाने ऑफिसमध्ये कर्मचाऱ्यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये काही बदल केले होते. दर 2 तासांनी 10 मिनिटांचा एक ब्रेक दिला होता, जेणेकरून लोक एकाच जागी बसून कंटाळणार नाहीत. पूर्ण महिन्याचे भले मोठे टार्गेट आता त्यांना भिवत नव्हते, कारण त्याऐवजी तेच टार्गेट 4 भागात विभागून छोटे होऊन त्यांच्यासमोर येत असे. यामुळे महिनाअखेर काम पूर्ण न झाल्याने सगळ्यांची होणारी चिडचिड थांबली होती. लंच ब्रेकमध्ये अनुपमा सगळ्यांबरोबरच जेवायला बसायची, पण तिच्याबद्दल अजूनही कोणाला काहीच माहिती नव्हते. तिने कटाक्षाने आपले व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्य वेगवेगळे ठेवले होते. जसे जसे दिवस जात होते तसतशी अनुपमा एक गूढ बनत चालली होती. अनुपमा डिसिल्वा एक 32 वर्षीय एकल माता. अगदी 4 दिवसांची असताना तिच्या अज्ञात आईने तिला फादर डिसिल्वा यांच्या अनाथ बालकाश्रमाच्या पायरीवर सोडून दिले होते. तिथल्या प्रथेप्रमाणे जन्मदाखल्यावर वडिलांच्या नावाच्या ठिकाणी फादर डिसिल्वांचे नाव होते. बाळाचे नाव लिहिताना मात्र क्लार्कच्या चुकीने ॲनाच्या ठिकाणी अनुपमा लिहिले गेले आणि तिला अनुपमा डिसिल्वा असे थोडे वेगळे नाव मिळाले. फक्त नावच नाही तर अनुपमा बऱ्याच गोष्टीत इतर मुलांपेक्षा वेगळी होती. ती अतिशय तैलबुद्धीची होती. झाडावर चढणे, पोहणे, वादविवाद करणे, प्रसंगी चक्क मारामारी करणे असे तिचे जगावेगळे छंद होते. शाळेतील सिस्टर्स तिला जेवढे असे न करण्यास सांगत तेवढे ती जास्त खोडकरपणा करे. फादर मात्र तिला कधीच काही बोलत नसत. जेव्हा ती 11 वर्षाची झाली तेव्हा मात्र त्यांनी तिला तिचा भूतकाळ सांगितला आणि ती एक चांगली व्यक्ती बनावी अशी आपली अपेक्षा असल्याचे स्पष्ट सांगितले.
अनुपमावर जणू जादूची कांडी फिरली आणि तिने पोरकटपणा सोडून दिला. एक जबाबदार व्यक्ती बनण्याच्या दिशेने तिचा प्रवास सुरू झाला. 16व्या वर्षी दहावीची परीक्षा पास झाली तेव्हा अनुपमाने पोहणे, मार्शल आर्ट्स, वक्तृत्व आणि चर्चमध्ये क्वायर सिंगिंगमुळे गाण्यात प्रावीण्य मिळवले होते. अभ्यासात हुशार असल्याने स्कॉलरशिपवर तिचे शिक्षण व्हायचे. 18व्या वर्षी बालकाश्रमाच्या नियमाप्रमाणे अनुपमा बाहेर पडली तेव्हा तिच्या हाती अमेरिकेचा व्हिसा, तिथल्या अग्रगण्य विद्यापीठाची स्कॉलरशिप होती. अर्थात ती तिथेवर पोहोचली कारण तिच्यामागे फादर डिसिल्वा आणि काही दानशूर लोक खंबीरपणे उभे होते. अमेरिकेत अनुपमाच्या व्यक्तिमत्वाला झळाळी मिळाली. आधीची धीट अनुपमा अजून धीट, स्वतंत्र विचारसरणीची झाली. शिक्षण संपवून 24 वर्षीय अनुपमा भारतात आली ती मनात एक विचार घेऊनच. पण तो कुणाला सांगण्याचे अजून तिला धाडस झाले नव्हते. अनु जेव्हा आताच्या कंपनीत इंटरव्ह्यूसाठी गेली तेव्हा एका पॅनल सभासदाने तिच्या निळ्या केसांबद्दल आपण नाखूष असल्याचे सांगितले. सर, मी तुमच्याकडे काम करणार आहे. माझे केस नाही. मग ते निळे असो वा हिरवे, काय फरक पडतो? माझ्या केसांवर टिप्पणी करण्यापेक्षा माझा बायोडेटा पाहा अशी मी तुम्हाला विनंती करते. तिच्या सडेतोड बोलण्याने पॅनल अवाक झाले. अनुपमाचा बायोडेटा अर्थातच सर्वोत्तम होता म्हणून तिला ही नोकरी मिळाली. आर्थिक स्थैर्य आल्यावर अनुपमा एक दिवस फादर डिसिल्वांना भेटायला बालकाश्रमात गेली. फादरनी आस्थेने तिची चौकशी केली. आजवरच्या आयुष्यात तिने जी उंची गाठली होती तिचा त्यांना अभिमान वाटत असल्याचे आवर्जून सांगितले. अनुपमाने आपण त्यांचा एका बाबतीत सल्ला घ्यायला आल्याचे सांगून ते सावरून बसले. Father, I want to be a mother. तिने विषयाला वाचा फोडली. ओ, म्हणजे तुला लग्न करायचे आहे तर? फादरच्या चेहऱ्यावर रुंद हसू पसरले. नाही फादर, मला लग्न न करता आई व्हायचे आहे. अनुपमाने एकदम बॉम्ब फोडला. तिचे बोलणे ऐकून फादरच्या हातातील कॉफी मग हिंदकळला. त्यांना मोठा धक्का बसला होता. असे आश्चर्यचकित होऊ नका फादर, मला आई व्हायचे आहे, but without losing virginity, modern सायन्सच्या मतीने. तिने पुढे स्पष्टीकरण दिले.
मी अनाथ मुलगी आहे फादर. कुणी माझ्यासोबत लग्न करेल किंवा न करेल, कारण माझ्यासाठी वरसंशोधन करणारे कुणी नाही. आत्तापर्यंत तरी लग्न करण्याइतका चांगला मुलगा मला भेटला नाही. अर्थात शिक्षण, करिअरच्या नादात मीही तिकडे दुर्लक्षच केले. आता माझे वय 27 आहे. आई होण्यासाठीचे योग्य वय. मला मुलांची हौस आहे. बायोलॉजिकली माझे स्वतःचे मूल असावे असे मला वाटते आणि त्यात गैर काहीच नाही, म्हणून मी IVF करण्याचे ठरवले आहे. तिचे बोलणे ऐकून फादर विचारात पडले. 5 मिनिटांनी त्यांनी बोलायला सुरुवात केली. बेटा, तत्त्वतः तुझे बोलणे बरोबर आहे. तू कमावती आणि तरुण आहेस. कायद्याने भारतात असे करण्यास तुझी परवानगीही आहे. पण त्यानंतरचे काय? जरीही कायदेशीर असले तरी समाजमान्य नाही. मुलाच्या जन्मदाखल्यावर तू वडिलांच्या जागी कोणाचे नाव घालशील? बाळाचे वडील कोण, कुठले? या समाजाच्या प्रश्नाला तू काय उत्तर द्यायचे ठरवले आहेस? याने तुझी आई होण्याची इच्छा पूर्ण होईल, पण जे मूल तू जन्माला घालशील त्याच्या आयुष्यात किती अडचणी उभी राहतील याचाही तू विचार करावास असे मला वाटते. या सर्व प्रश्नांचा मी विचार केला आहे फादर. माझी कंपनी बहुराष्ट्रीय आहे. बाळाच्या जन्मानंतर मी दुसऱ्या एखाद्या राज्यात किंवा देशात बदली मागू शकते. म्हणजे समाज काय म्हणेल याचा प्रश्न सुटला. समाजात अनेक स्त्रिया काही कारणाने एकट्या आपल्या मुलांना वाढवत आहेत. मीही तेच करेन. जर देवाची इच्छा असेल तर कदाचित मला आहे तसे स्वीकारणारा जोडीदारही भेटेल. परंतु एक प्रश्न आहे जो सोडवण्यात कदाचित तुम्ही मला मदत करू शकाल. अनुपमा थोडी बिचकत बोलली. बोल बेटा, मी काय करू शकतो तुझ्यासाठी? फादर, ज्याप्रमाणे तुम्ही माझ्यासारख्या कित्येक अनाथांचे वडील झालात तसे माझ्या बाळाचेही व्हाल का? अर्थात फक्त कागदोपत्री. अनुपमाने वाक्याला घाईने शेवटचे शब्द जोडले. तिला काय म्हणायचे आहे ते फादर डिसिल्वा समजून गेले. क्षणभर विचार करून ते हसले आणि बोलून गेले, ऑफकोर्स my child. वडिलांच्या जागी तू माझे नाव लिहू शकते. आफ्टर ऑल ते माझे ग्रँडचाइल्ड असेल ना? माझा नातू किंवा नात जन्मेल तेव्हा मला कळवायला विसरू नकोस. गॉड ब्लेस you बेटा.
फादर डिसिल्वानी परवानगी दिल्यावर अनुपमाने आपली ट्रीटमेंट चालू केली. तिला दिवस जाताच आपली बदली तिने दिल्लीहून बंगलोरला करून घेतली. योग्य वेळ भरल्यावर तिने एका गुटगुटीत सुंदर मुलीला जन्म दिला. ठरल्याप्रमाणे जन्मदाखल्यावर फादर डिसिल्वांचे नाव घालण्यात आले. अर्थात अनुपमाचेही मध्ये नाव तेच असल्याने कुणाला काही संशय आला नाही. आता तिची मुलगी माही 4 वर्षाची झाल्यावर अनुपमाची मुंबईला प्रमोशनवर बदली झाली होती. आज तिच्याकडे सर्व काही होते. भरपूर पैसा, स्वतःचे घर, मूल, नाव, इज्जत. कमतरता होती फक्त एका जोडीदाराची, जो वेळ आल्यावर नक्की मिळेल अशी तिची खात्री होती. तसेही आपण फक्त 32 वर्षाचे आहोत, आरशात पाहून ती स्वतःला समजवायची. काय होईल, मिळेल का अनुपमाला अनुरूप जोडीदार? वाचा पुढील भागात क्रमशः. कथा आवडली तर आमचे हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू या कथेच्या पुढील भागासह. तोपर्यंत नमस्कार.